नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. महाराष्ट्र state quota B M S, B H M S, B U M S दुसऱ्या राऊंडची सिलेक्शन लिस्ट जाहीर झालेली आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र state all India quota private कॉलेजेसचा B M S, B H M S, B U M S ज्या रजिस्ट्रेशनचं डिपॉझिट पन्नास हजार रुपये होतं आणि फॉर्मची फीज दोन हजार रुपये असं एकत्रित बावन्न हजार रुपये भरलेल्या विद्यार्थ्यांची सुद्धा सिलेक्शन लिस्ट आलेली आहे सेकंड राऊंडची. महाराष्ट्र स्टेटचा नेमका B M S, B H M एसचा second राऊंडचा cut off category wise काय राहिलेला आहे याविषयी डिटेल डिस्कशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर ज्या ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं आहे अशा विद्यार्थ्यांना पुढच्या प्रक्रिया नेमक्या कशा प्रकारे आहेत ते सुद्धा समजून घेणार आहोत. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये सुद्धा कॉलेज मिळालेलं नाही त्यांच्यासाठी पुढे काय ऑप्शन आहेत हे सुद्धा डिटेल या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तत्पूर्वी श्री छत्रपती अकॅडमी पुणे मार्फत दोनशे तीस विद्यार्थ्यांचं फर्स्ट आणि सेकंड राऊंडमध्ये बी एम एस आणि बी एच एम एससाठी सिलेक्शन झालेलं आहे. त्या संपूर्ण विद्यार्थ्यांचं हार्दिक अभिनंदन करून त्याचबरोबर सगळ्या महाराष्ट्रामधून ज्या ज्या विद्यार्थ्यांना कॉलेजेस मिळालेलं आहे त्यांना सुद्धा शुभेच्छा देऊन आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करतोय. व्हिडिओचा विषय आहे Maharashtra B M S B H M S cut off second round, म्हणजे महाराष्ट्र स्टेट कोट्याचा B M S, B H M S त्याचबरोबर बी यू एम एस स्टेट कोट्याची सुद्धा सिलेक्शन लिस्ट आलेली आहे. त्याचबरोबर प्रायव्हेट कॉलेजसाठी जो काही ऑल इंडिया कोटा असतो याची सुद्धा सेकंड राऊंडची सिलेक्शन लिस्ट आलेली आहे. आता पाहूयात कॅटेगरी वाईज महाराष्ट्र स्टेटचा आणि ऑल इंडियाचा बी एम एस आणि बी एच एम एसचा कट ऑफ कशा प्रकारे राहिलेला आहे. सुरुवात करूयात महाराष्ट्र स्टेट कोट्यापासून. कट ऑफसाठी आपण एक कॉलेज बेसलाईन पकडलेला आहे, Takshashila Ayurvedic college hospital and research centre Washim. हे सेकंड राऊंडमध्ये नव्याने आलेलं कॉलेज आहे. नुकतीच या कॉलेजला मान्यता मिळालेली होती. सेकंड राऊंडला या कॉलेजला समावेश सुद्धा करण्यात आलेलं होतं. विद्यार्थ्यांनी या कॉलेजची चॉईस फिलिंग सुद्धा केलेली होती. या कॉलेजला बेसलाईन पकडून आपण कट ऑफ डिस्कस करणार आहोत. ऑल इंडिया रँकनुसार आपण मार्क्स काढलेले आहेत. एक दोन मार्काचा फरक त्याच्यामध्ये येऊ शकतो, परंतु या कॉलेजला बेसलाईन पकडून जर आपण कॅटेगरी वाईज महाराष्ट्र स्टेट कोट्याचा बी एम एसचा जर आपण कट ऑफ बघितला तर एस टी कॅटेगरीचा जर आपण विचार केला तर दोनशे त्रेपन्न मार्कापर्यंत हे कॉलेज विद्यार्थ्याला बी एम एससाठी मिळालेलं आहे. एस सी बी सीचा विचार केला तर तीनशे बारा मार्क्सला मिळालेला आहे. एस सी कॅटेगरीचा विचार केला तर तीनशे सोळा, विजे तीनशे सतरा, ओबीसीचा विचार केला तर तीनशे सतरा, एन टी सी तीनशे सतरा, एन टी डी तीनशे सतरा, एन टी बी सुद्धा तीनशे सतरा आणि ओपन ई डब्ल्यू एस तीनशे वीस. ई डब्ल्यू एससाठी प्रायव्हेट कॉलेजमध्ये सेपरेट सीटचं रिझर्वेशन नसतं, अशा विद्यार्थ्यांना ओपनमधूनच सीट अलॉट केली जाते.
त्या विद्यार्थ्यांचा कट ऑफ आपण एकत्रित पकडलेला आहे. ओपन आणि ईडब्ल्यू एसचा तीनशे वीस, ऑल इंडिया रँक सुद्धा दिलेली आहे. ही पी डी एफ जी आहे ती आपल्या ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये विद्यार्थ्यांना मिळणार आहे. त्या ठिकाणी विद्यार्थी रँक बघू शकतात. आता ऑल इंडिया कोटा जो आहे, बावन्न हजार रुपयाचं जे रजिस्ट्रेशन होतं त्याचा नेमका कट ऑफ किती आलेला आहे? तर ऑल इंडिया कोट्याचा जर आपण विचार केला तर तक्षशिला आयुर्वेदिक कॉलेज हॉस्पिटल वाशिम याचा दोनशे शहाऐंशी पर्यंत विद्यार्थ्याला बी एम एस कॉलेज महाराष्ट्र राज्यामध्ये मिळालेला आहे. हे झालं महाराष्ट्र राज्यातला बी एम एसचा कट ऑफ. आता पाहूयात बी एच एम एसचा कट ऑफ कुठपर्यंत गेलेला आहे. तर सगळ्यात शेवटी जे कॉलेज आहे, बेसलाईन जे कॉलेज आहे, ज्याच्या अनुसरून आपण आजचा कट ऑफ डिस्कस करतो आहोत, ते कॉलेज आहे P B Homeopathic Medical College and Hospital Chandrapur. याचा बेसलाईन पकडलेला आहे. एक दोन मार्काचा डिफरन्स येऊ शकतो, परंतु साधारण बी एच एम एसचा कट ऑफ किती गेला ते पाहूया कॅटेगरी वाईज. जर आपण एस टी कॅटेगरीचा विचार केला तर महाराष्ट्र राज्यात सेकंड राऊंड बी एच एम एसचा कट ऑफ एकशे एक्क्याण्णव मार्क्सला एस टीला बी एच एम एस मिळालेला आहे. एस सी बी सीचा विचार केला तर दोनशे चौदा, एस सी कॅटेगरी दोनशे तेवीस, व्ही जे दोनशे चोवीस, ओबीसी दोनशे सव्वीस, एन टी सी दोनशे एकोणतीस, एन टी डी दोनशे पंचवीस. एन टी बीसाठी या कॉलेजची अलॉटमेंट आपल्याला दिसलेली नाही, परंतु साधारण या ठिकाणी दोनशे वीस ते दोनशे पंचवीसच्या दरम्यान हा सुद्धा कट ऑफ राहिलेला असू शकतो. ओपन ईडब्ल्यू एसचा जर आपण विचार केला तर दोनशे एकोणतीस आणि B H M S all India quota बावन्न हजारचं जे रजिस्ट्रेशन होतं त्याचा B H M S Maharashtra second राऊंडचा जो काही कट ऑफ आहे तो एकशे ऐंशी मार्क्सला हे कॉलेज बी एच एम एससाठी विद्यार्थ्याला ऑल इंडिया कोट्यातून मिळालेला आहे. या ठिकाणी रँक सुद्धा दिलेली आहे. रँकची जी काही पीडीएफ आहे ती आपल्या ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मिळणार आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड केलं नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सहज आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करून घेऊ शकता. त्या ॲपमध्ये तुम्हाला संपूर्ण अपडेट जे आहेत काउन्सिलिंगचे ते रेग्युलर त्या ठिकाणी मिळणार आहेत. त्याचबरोबर ॲडमिशनला जाताना काही महत्त्वाचे शासन निर्णय सुद्धा विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी ठेवावे लागणार आहेत. काही अडचणी आपल्याला त्या ठिकाणी येऊ शकतात. त्या संदर्भातले कोणते महत्त्वाचे शासन निर्णय आहेत जे विद्यार्थ्यांना ॲडमिशनच्या वेळेस उपयोगी पडू शकतात, त्याचं स्वतंत्र फोल्डर आपण फ्री बुकलेटमध्ये विद्यार्थ्यांना या ठिकाणी अवेलेबल करून दिलेला आहे. ॲपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता नेमकी पुढची प्रोसेस कशा प्रकारे असणार आहे, ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेले आहेत अशा विद्यार्थ्यांना प्रोसेस नेमकी कशा प्रकारे असणार आहे, तर विद्यार्थ्यांचं विभाजन आपण दोन भागामध्ये केलेलं आहे. असे विद्यार्थी ज्यांना स्टेट कोट्यामध्ये कॉलेज मिळालेलं आहे, म्हणजेच त्यांनी ऑल इंडिया कोट्याचा फॉर्म भरलेला नाही, म्हणजेच बावन्न हजार रुपयाचं जे काही प्रायव्हेट कॉलेजसाठीचं रजिस्ट्रेशन केलेलं नाही, अशा विद्यार्थ्यांना ज्यांनी स्टेट कोट्यामध्येच रजिस्ट्रेशन केलंय आणि त्यांना कॉलेज मिळालेलं आहे, अशा विद्यार्थ्यांचे सुद्धा तीन भाग आहेत. पहिला आहे फ्रेश अलॉटमेंट, म्हणजेच असा विद्यार्थी ज्याला राऊंड वन मध्ये कुठलंही कॉलेज मिळालेलं नाही, म्हणजे ते बी एम एस असो किंवा बी एच एम एस असो किंवा बी यू एम एस असो, कुठलंही कॉलेज मिळालेलं नाही, परंतु राऊंड टू मध्ये त्यांनी चॉईस फिलिंग केली आणि त्याला राऊंड टू मध्ये पहिल्यांदा कॉलेज या ठिकाणी मिळालेलं आहे. अशा विद्यार्थ्यांपुढे काय पर्याय आहेत? तर अशा विद्यार्थ्यांपुढे दोन पर्याय आहेत. एक आहे राऊंड टू चं मिळालेलं कॉलेज विद्यार्थी सॅटिस्फाईड असेल, फुल्ली सॅटिस्फाईड असेल, पाहिजे तेच कॉलेज मिळालंय असं वाटत असेल तर हा ठिकाणी या विद्यार्थी फायनल ॲडमिशन करू शकतो, फायनल ॲडमिशन घेऊ शकतो आणि बी एम एसच्या राऊंड किंवा बी एच एम एस जो काही ग्रुप बी आहे याच्यामधून तो विद्यार्थी बाहेर पडू शकतो मिळालेल्या कॉलेजला फायनल ॲडमिशन घेऊन. फ्रेश अलॉटमेंट झालेल्या विद्यार्थ्याला दुसरा ऑप्शन काय आहे? राऊंड टू मध्ये मिळालेलं कॉलेज होल्ड करणे किंवा फ्रीज करणे आणि याच्यापेक्षा बेटर कॉलेज मिळतं का यासाठी विद्यार्थी राऊंड थ्री मध्ये भाग घेऊ शकतो. हा झाला फ्रेश अलॉटमेंट झालेल्या विद्यार्थ्यांसाठी. दुसरा प्रकार आहे ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं आहे त्यांचा राऊंड वन मध्ये या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं होतं, मिळालेलं कॉलेज त्यांनी होल्ड केलेलं आहे आणि सेकंड राऊंडला बेटरमेंटसाठी त्यांनी चॉईस फिलिंग केलेली होती आणि बेटर कॉलेज त्यांना मिळालेलं आहे, त्यांच्या दृष्टीने ते कॉलेज बदलून मिळालेलं आहे, बेटर ऑप्शन त्यांना मिळालेलं आहे. म्हणजेच पहिल्या राऊंडला मिळालेलं जे कॉलेज होतं त्या कॉलेजच्या व्यतिरिक्त आता त्यांच्या नावासमोर दुसरं कॉलेज आलेलं आहे, म्हणजेच त्यांचं कॉलेज चेंज झालेलं आहे. अशा विद्यार्थ्यांना काय ऑप्शन आहे? तर अशा विद्यार्थ्यांचं मागचं जे कॉलेज होल्ड होतं ते कॉलेज त्या विद्यार्थ्याच्या हातातून गेलेलं आहे. त्या ठिकाणी दिलेले डॉक्युमेंट्स आणि डी डी विद्यार्थ्यांना परत घेऊन यावे लागतात आणि नवीन कॉलेजचा ऑप्शन त्यांच्या समोर आहे. या नवीन कॉलेजला घेऊन सुद्धा विद्यार्थ्याला दोन ऑप्शन या ठिकाणी मिळतात. पहिला ऑप्शन आहे राऊंड टू मध्ये मिळालेलं कॉलेज जर तुम्ही फुल्ली सॅटिस्फाईड असाल तर फायनल ॲडमिशन घेणे आणि ग्रुप बीच्या प्रोसेसमधून यावर्षी स्टॉप करणे. दुसरा ऑप्शन आहे राऊंड टू मध्ये मिळालेलं सुद्धा कॉलेज होल्ड करून राऊंड थ्री मध्ये याच्यापेक्षाही बेटर ऑप्शन आपल्याला मिळतोय काय याच्या शोधात तिसऱ्या राऊंडपर्यंत जाणं हा ऑप्शन या विद्यार्थ्यांना मिळतो. तिसऱ्या प्रकारातले विद्यार्थी आहेत ज्यांना कॉलेज मिळालेलं आहे, ज्यांनी पहिल्या राऊंडचं कॉलेज होल्ड केलेलं होतं, सेकंड राऊंडला बेटरमेंटसाठी चॉईस फिलिंग केलेली होती, परंतु त्यांच्या नावापुढे नो चेंज आलेला आहे, म्हणजेच पहिल्याच राऊंडचं कॉलेज त्यांना आता परत मिळालेलं आहे किंवा पहिल्याच राऊंडचं कॉलेज त्यांच्याकडे तसंच राहिलेलं आहे. अशा विद्यार्थ्यांसाठी काय ऑप्शन आहे? तर अशा विद्यार्थ्यांसाठी पुन्हा दोन ऑप्शन आहेत. एक आहे राऊंड वनचं मिळालेलं कॉलेज पुन्हा होल्ड करणे, रिपीट होल्ड करणे आणि राऊंड थ्रीसाठी चॉईस फिलिंग करणे. तर यासाठी विद्यार्थ्याला पुन्हा रिपोर्टिंगला त्या ठिकाणी जावं लागतं का? तर सीईटी सेलच्या रूलनुसार विद्यार्थ्यांना पुन्हा रिपोर्टिंग करण्याची आवश्यकता नाही, तो विद्यार्थी डायरेक्ट चॉईस फिलिंग करू शकतो. तरी सुद्धा आपल्याला जे पहिलं कॉलेज होल्ड आहे त्याला पुन्हा एकदा होल्ड करायचं असेल तर कॉलेजला एकदा कॉन्टॅक्ट विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी करायचा आहे. दुसरा ऑप्शन काय आहे? जर त्यांना असं वाटतं की राऊंड थ्रीला जायलाच नको, पहिल्याच राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज एकदा आपण अपग्रेडेशन बघितलेलं आहे, आपलं अपग्रेड झालेलं नाही, आता पहिल्या राऊंडचं फायनल करू असं जर विद्यार्थी विचार करत असेल तर या ठिकाणी मात्र पहिल्या राऊंडला मिळालेल्या कॉलेजला त्या विद्यार्थ्याला जाऊन status retention form, final admission form त्या ठिकाणी भरून द्यावा लागणार आहे आणि तो विद्यार्थी ही प्रोसेस क्विट करू शकतो. हे झालं ज्या विद्यार्थ्यांना स्टेट कोट्यामध्ये कॉलेज अलॉट झालेले आहेत. आता असेही काही विद्यार्थी आहेत ज्यांनी स्टेट कोटा आणि ऑल इंडिया कोटा प्रायव्हेट कॉलेजसाठी दोन्हीचाही फॉर्म त्या ठिकाणी भरलेला होता. त्याच्यामध्ये सुद्धा आपण विद्यार्थ्यांची विभागणी दोन भागामध्ये केलेली आहे. एक आहे ऑल इंडिया कोटामध्ये विद्यार्थ्यांना कॉलेज अलॉट झालेलं आहे आणि स्टेटमध्ये कॉलेजेस मिळालेलं नाही, परंतु ऑल इंडिया पंधरा टक्केमध्ये त्याला कॉलेज मिळालेलं आहे. तर अशा विद्यार्थ्यांना काय ऑप्शन आहे? जर ऑल इंडियामध्ये तुमची फ्रेश ऑफ अलॉटमेंट झाली असेल तर इकडे दोनच राऊंड आहेत, तर मिळालेलं कॉलेजला तुम्हाला ॲडमिशन घेणं बंधनकारक आहे. जर तुम्ही मिळालेलं कॉलेज सोडलं तर तुमचे पन्नास हजार रुपये डिपॉझिट हे सीईटी सेल मार्फत जप्त केले जातात. असेही काही विद्यार्थी आहेत ज्यांना ऑल इंडिया कोट्यामध्ये पहिल्या राऊंडला एक कॉलेज मिळालेलं होतं, सेकंड राऊंडला ऑल इंडियामध्ये त्यांनी बेटरमेंटसाठी चॉईस फिलिंग केलेली आहे. अशा विद्यार्थ्यांसाठी काय ऑप्शन आहे? जर तुमचं कॉलेज चेंज झालं असेल आत्ता राऊंड टूमध्ये, तर राऊंड टूमध्ये मिळालेल्या कॉलेजला तुम्हाला ॲडमिशन घेणं बंधनकारक आहे. जर तुम्ही राऊंड टूमध्ये मिळालेलं कॉलेज सोडलं तर तुमचे पन्नास हजार रुपये डिपॉझिट त्या ठिकाणी सीईटी सेल मार्फत जप्त केले जातात. जर तुमच्या पहिल्या राऊंडचं कॉलेज ऑल इंडियामध्ये होल्ड होतं, सेकंड राऊंडमध्ये तुम्ही चॉईस फिलिंग केली परंतु नो चेंज आलेला आहे, कॉलेज बदललेलं नाही, तेच कॉलेज राहिलेलं आहे, तर या कंडिशनमध्ये तुमच्याकडे काय ऑप्शन आहे? तर पहिल्या राऊंडला मिळालेलं जे कॉलेज आहे या ठिकाणी तुम्हाला ॲडमिशन घेणं बंधनकारक आहे. जर पहिल्या राऊंडचं कॉलेज कॅन्सल करायचं आहे, कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला घ्यायचं नसेल तर ते कॅन्सलही करू शकता, परंतु त्याही कंडिशनमध्ये तुमचे पन्नास हजार रुपये त्या ठिकाणी जप्त केले जाणार आहेत, कारण इकडे दोनच राऊंड होत असतात, इकडे मात्र राऊंड पुढे चालणार आहेत, इकडे दोनच राऊंड होत असतात. आता काही विद्यार्थी असे आहेत ज्यांनी दोन्ही फॉर्म भरलेले होते आणि दोन्हीकडे कॉलेज त्यांना अलॉट झालेलं आहे. अशा विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे तर दोन्हीकडच्या कॉलेजची तुलना करून ज्या ठिकाणचं कॉलेज आपल्याला बेटर ऑप्शन वाटतो त्या ठिकाणी विद्यार्थी ॲडमिशन घेऊ शकतो. एकाच वेळी दोन्हीकडे ॲडमिशन विद्यार्थ्यांना घेणं शक्य नाही, कुठल्या तरी एका प्रोसेसला विद्यार्थ्याला त्या ठिकाणी निवडावं लागणार आहे. जर विद्यार्थ्यांनी ऑल इंडियामध्ये मिळालेलं कॉलेज सोडून स्टेटची प्रोसेस निवडली तर या ठिकाणी सुद्धा विद्यार्थ्याचं पन्नास हजार रुपये डिपॉझिट जे आहे ते सीईटी सेल मार्फत जप्त केलं जाणार आहे. हे झालं संपूर्ण डिटेलिंग कशा प्रकारे ॲडमिशन प्रक्रिया असणार आहे. सेकंड राऊंडमध्ये सुद्धा मिळालेलं कॉलेज स्टेट कोट्यामध्ये म्हणतोय त्याला होल्ड करून विद्यार्थी थर्ड राऊंडमध्ये जाऊ शकतो. जर तुमचं पहिल्या राऊंडचं होल्ड असेल, पुन्हा नो चेंज आला असेल तर त्याला पुन्हा एकदा होल्ड करून सुद्धा तुम्ही थर्ड राऊंडला त्या ठिकाणी जाऊ शकता. तर ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं आहे आता अशा विद्यार्थ्यांना पुढच्या प्रोसेस नेमक्या कशा प्रकारे करायच्या आहेत, तर सगळ्यात आधी सीईटी सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवर आपल्याला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर त्या ठिकाणी अलॉटमेंट लेटर असा एक टॅब दिसेल, त्याच्यावर क्लिक करून आपलं अलॉटमेंट लेटर डाउनलोड करायचं आहे.
अलॉटमेंट लेटर डाउनलोड केल्यानंतर त्याच्यावर ज्या कॉलेजचं नाव येतं त्या कॉलेजला आपल्याला गुगलवर सर्च करायचं आहे, कॉलेजची वेबसाईट ओपन करायची आहे. त्या ठिकाणी कॉलेजचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला जो काही दिसेल त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्हाला अलॉट झाल्याचं त्यांना कळवावं लागणार आहे. कळवल्यानंतर त्यांच्याकडून तुम्हाला विचारणा करून घ्यावी लागणार आहे की आम्ही रिपोर्टिंगला येतोय, आम्हाला कुठले डॉक्युमेंट्स आणायचे आहेत, डी डी कितीचा आणायचा आहे, त्याचबरोबर ॲडिशनल काही डॉक्युमेंट्स लागणार आहे, सॉफ्ट कॉपी किती लागणार आहे, झेरॉक्स कॉपी किती लागणार आहे, त्याची संपूर्ण माहिती कॉलेजकडे घ्यायची आहे विद्यार्थ्यांनी. आणि त्यानंतर आपल्याला जे आहे रिपोर्टिंगला त्या ठिकाणी जायचं आहे. रिपोर्टिंगची लास्ट डेट आहे दहा तारीख. दहा तारखेपर्यंत कुठल्याही विद्यार्थ्यांनी वेट करू नये. साधारणतः नऊ तारखेपर्यंतच आपली ॲडमिशन प्रक्रिया कशा प्रकारे पूर्ण होईल यासाठी विद्यार्थ्यांनी प्रयत्न करायचा आहे. कारण शेवटच्या दिवशी आपल्याला त्या ठिकाणी काही अडचण आली तर सीईटी सेलला ती अडचण सोडवण्यासाठी त्यांच्या हातामध्ये सुद्धा वेळ असणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे नऊ तारखेपर्यंत विद्यार्थ्यांनी मॅक्सिमम त्या ठिकाणी प्रयत्न करायचा आहे की आपली ॲडमिशन प्रक्रिया जी आहे, रिपोर्टिंग आहे, म्हणजेच तुम्हाला होल्ड करायचं असेल किंवा तुम्हाला त्या ठिकाणी कॉलेजला फायनल ॲडमिशन घ्यायचं असेल तर विद्यार्थी करू शकतो. समजा एखाद्या विद्यार्थ्यांनी सेकंड राऊंडला मिळालेलं कॉलेज आहे आणि त्या विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी रिपोर्टिंग केलंच नाही, म्हणजे त्या विद्यार्थी त्या ठिकाणी पोहोचलाच नाही, तर त्या कंडिशनमध्ये काय होऊ शकतं, तर या विद्यार्थ्याचं सीईटीचं रजिस्ट्रेशन आहे ते बाद होतं. तो विद्यार्थी तिसऱ्या राऊंडला स्टेट कोट्याच्या एलिजिबल होतो, परंतु त्यासाठी त्या विद्यार्थ्याला पुन्हा एकदा रजिस्ट्रेशन फॉर्म त्या ठिकाणी भरावा लागणार आहे. रजिस्ट्रेशन फीस जी आहे ते पुन्हा एकदा त्या ठिकाणी भरावं लागणार आहे. मिळालेलं कॉलेज सेकंड राऊंडला विद्यार्थी सोडू शकतो, परंतु पॅनल्टी म्हणून त्या विद्यार्थ्याला राऊंड थर्डच्या आधी रजिस्ट्रेशन जेव्हा ओपन होईल त्यावेळेस रजिस्ट्रेशन करावं लागेल आणि पुन्हा फीस त्या ठिकाणी भरावी लागेल. शक्यतो विद्यार्थ्यांनी मिळालेलं कॉलेज होल्ड करण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला ते आवडलं नसेल तर किमान होल्ड करून तिसऱ्या राऊंडपर्यंत जाण्याचा प्रयत्न करा. मिळालेलं कॉलेज सहजासहजी विद्यार्थ्यांनी सोडू नये असाच आमचा सल्ला राहणार आहे. त्याच्यामुळे जर एखाद्या विद्यार्थ्याला अगदीच नाही आवडलं तर सेकंड राऊंडचं कॉलेज विद्यार्थी सोडू शकतो, परंतु पुन्हा थर्ड राऊंडला एंट्री करण्यासाठी विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे. आता ज्या विद्यार्थ्याला कॉलेज मिळालंच नाही, चॉईस not available आलं, राऊंड वन मध्ये सुद्धा कॉलेज मिळालेलं नाही, राऊंड टू मध्ये सुद्धा कॉलेज मिळालेलं नाही, तर अशा विद्यार्थ्यांना राऊंड थ्रीच्या चॉईस फिलिंगची वेट करणं ही एकच गोष्ट त्या विद्यार्थ्यांच्या हातात आहे. राऊंड थ्रीच्या चॉईस फिलिंगच्या शेड्यूलचा वेट करणं, ते विद्यार्थी वेट करून थर्ड राऊंडला त्या ठिकाणी पार्टिसिपेट करू शकतात. तर महाराष्ट्र राज्याचा जर आपण विचार केला तर ज्या विद्यार्थ्यांनी भरपूर कॉलेजेस भरले होते किंवा जास्तीत जास्त कॉलेजेस भरलेले होते अशा विद्यार्थ्यांना बऱ्यापैकी त्या ठिकाणी अलॉटमेंट झालेला आपण त्या ठिकाणी पाहू शकतो. काही विद्यार्थ्यांनी फक्त लोकेशनचा विचार करून सिलेक्टेड कॉलेज टाकले असतील तर त्या विद्यार्थ्यांना पुढच्या राऊंडमध्ये जर कॉलेज मिळवायचं असेल तर मॅक्सिमम ऑप्शन ठेवणं हे विद्यार्थ्यांच्या हातात असणार आहे. ॲडमिशन प्रक्रियेसाठी जे काही तुम्हाला महत्त्वाचे शासन निर्णय लागणार आहेत, म्हणजे गर्ल्स फ्री एज्युकेशनचा जी आर असेल, त्याचनंतर एखाद्या विद्यार्थ्याला इन्स्टिट्यूशनल कोट्यामध्ये कॉलेज अलॉट झाला असेल, मॅनेजमेंट कोट्यात कॉलेज अलॉट झाला असेल तर शिक्षण शुल्क समितीची जी काही तीन पट फीसची नोटीस असेल, त्याचबरोबर आणखी काही महत्त्वाचे ॲडमिशन प्रक्रियेसंदर्भात कास्ट व्हॅलिडिटीसाठी सहा महिन्याची जी काही मुदत आहे, अशा प्रकारे शासनाचे जे काही सपोर्टिव्ह डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणार आहेत ॲडमिशनसाठी ते शासन निर्णय या फोल्डरमध्ये आपल्या ॲप्लिकेशनमध्ये विद्यार्थ्यांना अवेलेबल करून दिलेले आहेत. ॲपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. आपल्याला जो काही जी आर कामाचा आहे त्याची प्रिंट सुद्धा ॲडमिशनला जाताना विद्यार्थ्यांनी आपल्यासोबत ठेवणं गरजेचं आहे. डॉक्युमेंट महत्त्वाचे कोणते आहेत तर फॉर्म भरत असताना आपण बॅकला जेव्हा फॉर्म डॉक्युमेंट अपलोड करत होतो तेवढे सगळे डॉक्युमेंट्स आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत. कॉलेजला कॉन्टॅक्ट करणं गरजेचं आहे. काही कॉलेजचे ॲडिशनल डॉक्युमेंट सुद्धा आपल्याला मागू शकतात, ते सुद्धा आपल्याला तयार करणं गरजेचं आहे. एक दिवस अगोदरच आपली रिपोर्टिंग प्रक्रिया कशा प्रकारे पूर्ण होईल याकडे विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी लक्ष द्यायचं आहे. अगदी शेवटच्या दिवसापर्यंत कुठल्याही विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी वाट पाहायची नाही. ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं आहे त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं नाही त्यांनाही सुद्धा पॉझिटिव्हली पुढच्या राऊंडसाठी हार्दिक शुभेच्छा देऊन आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.